नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे आठ दहा दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा मार्केटमध्ये कांद्याचे लाईव्ह स्वरूपात निलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील आपल्याला कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झालेली पाहायला भेटत आहे. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला मित्रांनो वीस विसरू नका, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपला व्हिडिओ जाऊन त्यांना घरबसल्या बाजारभाव पाहायला भेटतील. हाच आपल्या चॅनलचा मुख्य उद्देश असून आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो. मी सर्व व्ह्युअर्सचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव मार पाहण्यासाठी आळेफाटा मार्केटमध्ये.
चारशे एक रुपये, पाच रुपये, पंधरा, वीस, एकवीस, बावीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस कर के हो. तीनशे, तीनशे रुपये, तीनशे, चारशे रुपये, चारशे पाच, पंधरा रुपये, वीस, बावीस रुपये, चारशे तीस रुपये कर, चाळीस रुपये, चारशे चाळीस कर. डायरेक्ट डबल एन करतो का? जाईल ना डबल एन. शंभर, दोनशे, तीनशे, पाच, पन्नास, चारशे रुपये, चारशे अकरा, बारा, चारशे वीस, चारशे एकवीस रुपये कर, बावीस, पंचवीस, चारशे तीस, चारशे तीस मागचे मार्क, दोनशे, तीनशे, तीनशे पन्नास, साठ, सत्तर, चारशे, चारशे एक, पाच, अकरा, चारशे बारा, पंधरा, वीस, एकवीस, पंचवीस, चारशे पंचवीस मांडो गुरुजी. शंभर, दोनशे, तीनशे, चारशे पंचवीस, पन्नास, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, डबल एन, एकशे ऐंशी, दोनशे, चारशे रुपये, चारशे रुपये, एक रुपया, हा?
गोळा माल चारशे ऐंशी रुपये झाला गोळा माल.
चारशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, चारशे पंचवीस के
चारशे पंचवीस रुपये बीट झाला.
सर सरका. चारशे दहा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, चारशे पंचावन्न, चारशे साठ, चारशे साठ कर, डबल एन कर डायरेक्ट. चारशे रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, चारशे पस्तीस. माणूस एक चालतंय का
या मग घ्या.
तीनशे चारशे चारशे रुपये वीस पंचवीस तीस एकावन्न पंचावन्न एकसष्ट पासष्ट सत्तर बाळूमामा
गोळा माल मामा चारशे सत्तर रुपये बीट झालं गोळ्या मालाचं.
पंचवीस सव्वीस पन्नास कोरजी एकशे ऐंशी दोनशे दोनशे चारशे दहा वीस पंचवीस तीस सुपर आहे चारशे एकावन्न पंचावन्न पंचावन्न कोणाचे मांडू करू छप्पन झाले सत्तावन्न साठ चारशे साठ जाऊन दे हे करू दे सागर शंभर दोनशे सत्तर ए चालतंय का त्याला?
चारशे पन्नास रुपये बीट झालं. सुपर माल, रेग्युलर माल सुपर. चारशे साठ रुपये झालं.
हा सागर दोनशे तीनशे चारशे चारशे पन्नास साठ एकसष्ट बासष्ट ऐंशी पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी हा डबल एन व्ही पुढा शंभर दोनशे तीनशे चारशे एकावन्न फायनल बोलायचंय मांडू ए डबल झाली दादाला मान गुरुजी
गोळा माल, गोळा माल चारशे पंच्याऐंशी रुपये बीट झालं गोळा मालाचं. चारशे एक्कावन्न रुपये बीट झाली रेग्युलर माल,
चारशे एकावन्न सुपर आहे बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न साठ चारशे बासष्ट पासष्ट चारशे पासष्ट मांडू चारशे सत्तर कर केवळ डबल व्ही एकशे ऐंशी दोनशे तीनशे तीनशे पन्नास पंचावन्न साठ ऐंशी नव्वद चारशे चारशे अकरा रुपये कर चारशे एकवीस रुपये हे मार्क एक दोनशे तीनशे तीनशे चारशे रुपये खंडूशेठ पुढा चारशे रुपये पाच रुपये अकरा रुपये बारा पंचवीस चारशे तीस बत्तीस पस्तीस चारशे पस्तीस चारशे पस्तीस करू चारशे चाळीस के हो कोण टाकीत जा चारशे चारशे पन्नास चारशे साठ चारशे पासष्ट चारशे सत्तर कर बाळूमामा शंभर दोनशे पन्नास तीनशे चारशे वीस एकवीस बावीस पंचवीस चारशे तीस चारशे पन्नास गुरुजी शंभर एकशे पन्नास एकशे ऐंशी दोनशे दोनशे पंचवीस गुरुजी दोनशे पन्नास तीनशे चारशे चारशे दहा वीस एकवीस पंचवीस तीस चारशे बत्तीस तेहतीस पस्तीस चारशे पन्नास चारशे साठ चारशे सत्तर चारशे सत्तर बाळू मामा.
सुपर माल, रेग्युलर माल चारशे पन्नास रुपये बीट झालं. बदला माल दोनशे पंचवीस रुपये झाला.
चोवीस चोवीस.
तीनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, सहा सात रुपये, आठ रुपये, दहा रुपये, चारशे अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, चारशे पंधरा, चारशे सोळा, चारशे सतरा, चारशे अठरा, चारशे वीस रुपये करा.
अकरा, सोळा. रेग्युलर माल चारशे वीस रुपये झाला.
दहा पिशवी दहा.
चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, चारशे तीस, चारशे एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, चाळीस, चारशे चाळीस, एक्केचाळीस, चारशे एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, चारशे पंचेचाळीस रुपये करा.
रेग्युलर माल.
कन्हैया. चारशे रुपये, साडेचारशे रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, बासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये करा डोंगरे.
गोळा माल.
अकरा अकरा पिशवी अकरा.
तीनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, चारशे पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, चारशे दहा रुपये करा.
फाडा फाडा फाडा.
एक पिशवी.
तीनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा वीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये करा डबल एम.
गोल्टी.
तीनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे साठ रुपये
साठ.
गोल्टी दोन एकर केलं.
करा.
गोल्टी तीनशे साठ रुपये झाली.
चारशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चारशे चाळीस, चारशे एक्केचाळीस, बेचाळीस, चारशे पंचेचाळीस रुपये करा कन्हैया.
गोळा माल.
दोनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये करा.
बदला माल दोनशे वीस रुपये झाला.
तीनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा वीस, पंचवीस तीस, पस्तीस चाळीस, तीनशे पंचेचाळीस, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे साठ रुपये करा.
गोल्टी तीनशे साठ रुपये झाला.
सात पिशवी सात.
चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा, वीस, चारशे वीस, एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस, चारशे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, चारशे तीस.
रेग्युलर माल
चालतंय का? चारशे तीस रुपये.
चारशे तीस रुपये झाला.
दोनशे रुपये, सव्वा दोनशे, अडीचशे रुपये, साठ, पासष्ट, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये करा.
बदला दोनशे सत्तर रुपये झाला.
तो एक तीनशे पन्नास रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, चारशे, चारशे रुपये करा.
मीडियम चारशे रुपये झाला मीडियम.
चारशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस, चारशे पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास, चारशे पन्नास रुपये करा कन्हैया.
सुपर माल. सुपर माल चारशे पन्नास रुपये झाला.
चारशे रुपये, सव्वा चारशे रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चारशे चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस पन्नास, चारशे पन्नास रुपये करा कन्हैया.
सुपर माल चारशे पन्नास रुपये झाला.
चारशे रुपये, चारशे एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चारशे दहा रुपये, अकरा बारा तेरा चौदा, चारशे पंधरा, चारशे पंधरा जाधव करा.
मीडियम माल. मीडियम माल. चारशे पंधरा रुपये झाला मीडियम माल.
चारशे रुपये, पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस, चारशे पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस, चारशे पंचेचाळीस करा कन्हैया.
गोळा माल. चारशे पंचेचाळीस रुपये झाला. सुपर माल गोळा.
तीनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीनशे पन्नास रुपये करा.
मीडियम मीडियम तीनशे पन्नास रुपये झाला. का गोल्टी होती?
एकशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी रुपये, दोनशे रुपये करा.
गोल्टी गोल्टी सॉरी गोल्टी होती. साडेतीनशे रुपये झाली.